ठाणे जिल्ह्यात असलेल्या कल्याण तालुक्यातील आंबिवली येथील अदानी समूहाच्या प्रस्तावित अंबुजा सिमेंट कारखान्यासाठी जनसुनावणी घेण्यात आली होती. यावेळी आजूबाजूच्या 10 गावांमधील रहिवाशांनी या प्रकल्पाला कडाडून विरोध केला. अदानी गो बॅकचा नारा देण्यात आला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची ही जनसुनावणी म्हणजे निव्वळ फार्स असून अदानीच्या सांगण्यानुसार याचे आयोजन करण्यात आल्याचा आरोप सहभागी ग्रामस्थांनी केलाय. गणेशोत्सवात लोक व्यग्र असल्याचं बघून मोजक्या वर्तमानपत्रांमध्ये जनसुनावणीची जाहिरात देण्यात आली. स्थानिक नागरिकांना कोणताही अभ्यास तयारी करता येऊ नये म्हणूनच ही घाई करण्यात आल्याचं सुद्धा नागरिकांचं म्हणणं आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि याचा वाद का रंगलाय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबई लगत असलेल्या ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील आंबिवली या ठिकाणी एक सिमेंट ग्राइंडिंग युनिट प्रकल्प प्रस्तावित आहे. अदानी समूहाच्या अंबुजा सिमेंटचा हा प्रस्तावित प्रकल्प असून याला मोहने गावासह आसपासच्या जवळपास 10 गावातील ग्रामस्थांनी विरोध दर्शवलाय. तर स्थानिक राजकीय नेते, पर्यावरणप्रेमी, शेतकरी संघटना अशा अनेकांनी सिमेंट ग्राइंडिंगच्या या प्रकल्पावर अधिकृत हरकती नोंदवल्यात. भर वस्तीत सिमेंट ग्राइंडिंगचे युनिट सुरू झाल्यास स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा दुष्परिणाम होईल, यासोबतच पर्यावरण आणि जलस्रोत सुद्धा प्रदूषित होतील अशी भीती व्यक्त केली जाते. या प्रकल्पासाठी प्रदूषणाबाबतच्या नियमाचे सर्व काटेकोर पालन होईल असे अदानी समूहाच्या वतीने सांगण्यात आलंय. तर अजूनही या प्रकल्पासाठी परवानगी देण्यात आली नाही तर ही प्रक्रिया सुरू आहे असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलंय. कल्याण येथील आंबिवली रेल्वे स्थानकाजवळ एका खाजगी कंपनीच्या जागेवर हा प्रकल्प प्रस्तावित असल्याची माहिती आहे. अदानी समूहाच्या अंबुजा सिमेंटचा हा सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्प आहे. यासाठी नियमानुसार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या उपस्थितीत 16 सप्टेंबरला जनसुनावणी पार पडली. यावेळी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्वपक्षीय राजकीय नेते उपस्थित होते. अनेकांनी यावर हरकती नोंदवल्या असून सुनावणी दरम्यान प्रश्न उपस्थित केले. या संदर्भात अटाळी गावातील एका तरुणाने गंभीर आरोग्यविषयक प्रश्न उपस्थित केले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते श्याम गायकवाड यांनी या संदर्भात माहिती दिली. 1.5 मिलियन टन कोळसा जाळून किती धूर होईल आणि ते म्हणाले की प्रदूषण होणारच नाही. अटाळी, आंबिवली, मोहने 10 किलोमीटरमधील सगळी गावं असलेला हा नैसर्गिकदृष्ट्या संवेदनशील प्रदेश आहे. इथे उल्हास, काळू, भास्ता, वालधुनी या नद्या वाहतात. या नद्यांमधून महानगरांना पाणीपुरवठा होतो. हा प्रकल्प येणे म्हणजे अपरिहार्यपणे प्रदूषण होणे ही काळ्या दगडावरची रेष आहे. सिमेंट बनवण्याची मोठी प्रक्रिया असते, त्यामध्ये क्रशिंगमुळे धूळ तयार होते, कोळसा जाळला जातो आणि धातूचं वायुकरण होतं, त्यामुळे प्रदूषण होतं आणि त्यातून अनेक रोग होतात असं श्यामदादा गायकवाड यांनी सांगितलंय.
कल्याणमधील आंबिवली येथे प्रस्तावित असलेल्या या प्रकल्पाला मोहने आणि आसपासच्या जवळपास 10 गावांमधील ग्रामस्थांनी या प्रकल्पाविरोधात सह्यांची मोहीम राबवली. सिमेंट ग्राइंडिंग युनिट भर वस्तीत उभं राहिल्यास आपल्या आरोग्यावर आणि जवळच्या उल्हास, काळू अशा नद्या आणि जलस्रोत प्रदूषित होतील अशी भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने जनसुनावणी ही प्रक्रियेचा भाग असून अद्याप कोणतीही अंतिम परवानगी दिली नसल्याचं स्पष्ट केलंय. आणि असं असलं तरी सुद्धा अदानींचा हा सिमेंट कारखाना म्हणजे हिरवळ उगवण्याची योजना असेल तर अदानींच्या दारातच हा प्रकल्प उभारा असा संताप आता व्यक्त करण्यात येतोय. जनसुनावणीला आंबिवली, मोहने, अटाळीसह आजूबाजूच्या गावातील रहिवाशांनी सहभाग घेऊन विरोध दर्शवला. रक्ताचे पाट वाहतील पण सिमेंट कारखाना होऊ देणार नाही असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. अदानी समूहाने विकत घेतलेल्या आंबिवली येथील NRC कंपनीच्या जवळपास 450 एकर जागेत हा प्रकल्प उभारला जाणार आहे. त्याआधीच या प्रकल्पाला मोठ्या जनविरोधाला सामोरं जावं लागतंय. चले जाओ अंबुजा सिमेंट चले जाओ, Go Back अदानी, नहीं चलेगी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, अंबुजा सिमेंट मुर्दाबाद अशा घोषणाबाजीत सकाळीच जनसुनावणीला सुरुवात झाली होती. आंबिवली येथील NRC कंपनीच्या परिसरातील या जनसुनावणीच्या सुरुवातीलाच पोलीस आणि खाजगी बाउन्सर यांचा बंदोबस्त अदानी समूहातर्फे करण्यात आला होता. या नियोजित सिमेंट कारखान्यामुळे स्थानिक लोकांना आरोग्याचा कोणताही धोका नसल्याचा अहवाल सादर करण्यात आलाय. हाच धागा पकडत उबाठा भिवंडी लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी आशा रसाळ यांनी त्यांचं मत मांडलंय. कंपनीचे सादरीकरण बघून येथे सिमेंट कारखाना होणार नसून केवळ हिरवी झाडे उगवणार आहेत असे वाटले. अदानी यांच्या घरीच असा हिरवा कारखाना उभा करा. कारखाना उभारेपर्यंत असेच गोड गोड बोलत राहतील. आम्हाला असा कारखाना नकोय. सरकार काहीही लादेल, जनता हे खपवून घेणार नाही. जनसुनावणीचा हा फार्स आहे. केवळ 8 दिवस आधी आम्हाला जनसुनावणीची माहिती मिळाली आहे. इथे राहणाऱ्या 50 लाख लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे. 1947 साली NRC company स्थापन झाली तेव्हा इथे लोकवस्ती नव्हती. आज दाट लोकवस्ती आहे. ही बाब विचारात घ्यायला हवी. जोर जबरदस्ती केली तर जशास तसे उत्तर देऊ असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आलाय. या प्रकल्पाच्या परिसरात 500 ते 1000 मीटरवर उल्हास, काळू, भास्ता नदी आहे. कल्याण, डोंबिवली आणि निम्म ठाणे जिल्ह्याचे हे पाणी पिण्याचे स्रोत आहेत. हे जलस्रोत या प्रकल्पामुळे प्रदूषित होतील. या भागात शाळा, महाविद्यालय, धार्मिक संस्था आहेत.
रेल्वे स्थानके आहेत त्यांना या प्रकल्पाची प्रदूषणाच्या माध्यमातून झळ बसेल. हा विनाशकारी प्रकल्प आहे, त्यामुळे हा प्रकल्प या भागात नको अशी मते नागरिकांनी जनसुनावणीत मांडली आहेत. आंबिवली भागातील अदानी समूहाचा सिमेंट प्रकल्प कशा प्रकारे असेल, त्यामुळे जल हवा प्रदूषण कसे होणार नाही, या प्रकल्पाच्या बाहेर एकही सांडपाण्याचा थेंब जाणार नाही. या प्रकल्प भागात 9.67 हेक्टरचा हरित पट्टा विकसित केला जाणार आहे. याशिवाय 19,340 झाडांचे रोपण या भागात केले जाणार आहे. नागरिकांच्या जीविताचा विचार करून प्रदूषणमुक्त असा हा प्रकल्प असेल अशी दूरध्वनी चित्रफीत यावेळी समूहाकडून दाखवण्यात गेली. भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी हा प्रकल्प दीर्घकालीन प्रदूषण करणारा असल्याने आपला या प्रकल्पाला विरोध आहे आणि आपण स्थानिक रहिवाशांच्या सोबत आहोत असं सुद्धा म्हटले. या प्रकल्पाच्या विरोधात नागरिकांनी आंदोलन उभारले तर आपण त्यात सहभागी होऊ असं सुद्धा सुरेश म्हात्रे यांनी सांगितले. कल्याण तालुक्यातील आंबिवली येथे अदानी समूहाकडून हा प्रकल्प लादण्याचा जो प्रयत्न करण्यात येतोय, त्यांच्याकडून कितीही सांगितलं गेलं की प्रदूषण होणार नाही, प्रदूषण मुक्त असा हा प्रकल्प असणार आहे, पण सिमेंट ग्राइंडिंग म्हटलं की प्रदूषण होणारच आणि त्यासोबतच याचाच कुठेतरी परिणाम होईल, आरोग्य कुठेतरी आरोग्याचे प्रश्न उद्भवतील असं मत नागरिकांकडून व्यक्त केले जात आहे. तर त्या नागरिकांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे खरंच या प्रकल्पाचं काम थांबेल की अदानी समूह त्यांच्या निर्णयावर ठाम राहतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर कल्याणमधील म्हणजे ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील या एका ठिकाणाची ही गोष्ट आहे, पण महाराष्ट्रातील कोणत्याही ठिकाणी अशी कोणती गोष्ट जर होत असेल, कोणीतरी कोणता तरी समूह प्रदूषित प्रकल्प राबवण्याचा विचार करत असेल तर त्याबद्दल तुमचं मत काय असणार आहे? तुम्ही असा प्रकल्प होऊ देणार आहात का? याबद्दल तुमची मतं काय आहेत ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.